चाळीसगावात पावसाचा हाहाकार, आनंदवाडीची दयनीय अवस्था, नागरिकांचे जीवन विस्कळीत. चाळीसगाव, 27 जुलै 2025. चाळीसगावात एका दिवसाच्या जोरदार पावसाने जनजीवन पूर्णपणे विस्कळीत केले आहे. शहरातील अनेक भागांत, विशेषतः आनंदवाडी परिसरात पाण्याची पातळी वाढल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. सामान्यांच्या घरात पाणी शिरले नाही तर अक्षरशः तुफान घुसले. यामुळे कपड्यांपासून धान्यापर्यंत सर्व काही वाहून गेले असून आनंदवाडीतील अनेकांच्या घरात तर साप घुसल्याच्या भीतीदायक घटनाही समोर आल्या आहेत. या गंभीर परिस्थितीमुळे आनंदवाडीतील नागरिक अक्षरशः रस्त्यावर उतरले होते. आनंदवाडीतील गंभीर परिस्थिती, रोगराईचे सावट आणि मूलभूत गरजांची ससेहोलपट. आनंदवाडीतील परिस्थिती अत्यंत गंभीर बनली आहे. सर्वत्र पाणी साचल्याने आणि चिखलाचे साम्राज्य निर्माण झाल्याने रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. घरांमध्ये सर्वत्र घाण पसरली असून यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहेत. अशा कठीण प्रसंगी नागरिकांना त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करतानाही संघर्ष करावा लागत आहे. जेवणाचे हाल होत आहेत, कारण अन्नधान्य पाण्यात वाहून गेले आहे किंवा खराब झाले आहे. घरांची अवस्था वाईट झाली असून अनेकांना राहण्यासाठी सुरक्षित जागा मिळत नाहीये. लहान मुलांना सुरक्षित ठिकाणी ठेवण्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे. आनंदवाडीतील रहिवाशांना आपल्या लहान मुलांना कुठे घेऊन जावे असा मोठा प्रश्न पडला आहे, कारण त्यांना सुरक्षित आश्रय मिळण्याची कोणतीही सोय दिसत नाहीये. या कठीण परिस्थितीत नागरिकांना तातडीने मदतीची गरज आहे. पाणी निचरा करणे, स्वच्छता मोहीम राबवणे, अन्नधान्याची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणे तसेच आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. या अंधारात आशेचा एकच किरण दिसत आहे, तो म्हणजे काही जिद्दी समाजसेवक आणि जागरूक नागरिक. सोशल मीडियावर ते निर्भीडपणे लोकांच्या समस्या मांडत आहेत. आनंदवाडीतील गंभीर परिस्थिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीही त्यांचा मोठा वाटा आहे. अजूनही ते मैदानात उतरून प्रशासनाला जाब विचारत आहेत आणि नागरिकांना मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. Gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी, बबलू अहिरे, चाळीसगाव.